दोघींना 8-8 दिवस बाकी. इकडची कालोड चार दात पहिलोरू, इकडची बांडी गाय दुसऱ्यांदा वाडा. इकडची काली कालोड चार दात 8 दिवस बाकी. इकडची बांडी गाय सहा दात दुसऱ्यांदा मागजा 15 लिटर पहिली दुसऱ्यांदा. एकदम टॉपचा जोडा, एकदम टॉपचा जोडा. इकडची बांडी गाय दुसऱ्यांदा सहा दात आहे. इकडची चार दाता कालोड पहिलोरू. दोन्ही कालोड साडा परंबेत एक नंबर. दोन्ही आहे हे. दोन्ही सडा पारंब्यात एक नंबर आहे. दोन्ही एकदम टॉपच्या, दोन्ही एकदम टॉपच्या कॉटा कंडिशन असली वासरं. एक दाताला चार दात आहे पहिलं रू, एक दुसऱ्यांदा एक सहा दात आहे. एकदम निर्मळ सडा पारंब्यात दोन्ही एक नंबर. दोन्ही कोटा कंडिशन एकदम टॉपच्या बच्चे, दोन्ही पण एकदम टॉपची बच्ची. सडा पारंब्यात दोन्ही एक नंबर आहे. दोन्ही सडा पारंब्यात एक नंबर आहे. घ्या बा. ही सहा दात दुसऱ्यांदा मागजा आपल्याला 15 लिटर पहिले, आता दुसऱ्यांदा सहा दात कालोड. एकदम टॉपची, एकदम टॉपची, एकदम कोटा कंडिशन आली पुढे. निर्मळ सडा पारंब्यात एकदम, एकदम सडा पारंब्यात निर्मळ दांडगी आहे दुसऱ्यांदा. हे. सात पोतवली. चार दात बच्चा पहिलं रू, 8 दिवस बाकी. पहिलं चारच दात काढलो, 17-8 लिटर पहिलं चालन. एकदम टॉपची, एकदम बोजा गाईला ओरिजिनल कालडीला भाज्या गाई आणि निर्मळ सडा पारून एकदम चारच सडा हे. एकदम निर्मळ जातीगोतीचे वासरं दोन्ही पण, एकदम जातीगोतीचे वासरं दोन्ही पण.